आजचा दिवस खरंच खूप खास आहे, मगाशी म्हटलं तसं, कारण की आज प्रियाताईंसोबत आहोत आणि मला माहिती नव्हतं त्या स्वतः ड्राईव्ह करतात आणि मगाशी त्या मला म्हणाल्या की त्या जवळजवळ त्यांनी महाराष्ट्र पालथा घातलाय. मी मागच्या सीटवर आहे आणि ताई गाडी चालवतात. ताई, खूप भारी वाटतंय, तुम्ही गाडी चालवताय, मी मागे बसलोय, पण हे ड्रायव्हिंग स्किल कधी शिकलं?
अ, मला असं वाटतं मी आता पंचवीस एक वर्ष होऊन गेली मी गाडी चालवते आहे. अ, माझी लेक खूप आजारी होती लहान असताना, खूपच आजारी होती, म्हणजे दोन तीन एक दीड वर्षाची असेल, आणि लक्ष्मीकांत नव्हते त्यावेळेला मुंबईमध्ये. आणि रात्री तीन चार वाजता तिचा कान दुखायला लागला पहाटे. आणि मी आधी गाडी शिकले होते पण खूप घाबरायचे मी गाडी चालवायला, समोरून गाडी आली की भीती वाटायची. मी तीनदा गाडी चालवली शिकले. एकदा ते पूर्वीची प्रीमियर पद्मिनी फियाट असायची, ते वरचे गेअर्स असायचे, ते त्या ह्याच्यावर पण शिकले.
गिअर असायचं.
दुसऱ्यांदा अशी अशी गाडी पण शिकले. आणि नंतर जेव्हा त्या दिवशी ते कान दुखायला लागल्यानंतर मला रात्री रिक्षा करून कूपर हॉस्पिटलला इथे जावं लागलं, अंधेरीतच. तर मी तेव्हा ठरवलं की अरे एवढ्या तीन तीन चार चार गाड्या आपल्याकडे आहेत, पण म्हटलं आपण गाडी नाही चालवू शकत, वेळेला आपल्याला कधी आपण वेळ पडली तर काय करणार उद्या. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी नाव घातलं आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी मला व्यवस्थित गाडी चालवता यायला लागली. तेव्हापासून जे स्टेअरिंग माझ्या हातामध्ये आहे ते अजूनपर्यंत आहे. माझ्याकडे कुठलाही ड्रायव्हर नाही. मी कारण मला स्वतःलाच माझ्या स्वतःच्या ड्रायव्हिंगवर भयंकर भरोसा आहे आणि मी स्वतःला एकटी या गाडीमध्ये स्वतःला सेफ समजते, कुणी बरोबर असण्यापेक्षा सुद्धा. त्यामुळे मी गाडी इतकी वर्ष स्वतःची स्वतः चालवत आलेली आहे. याच्यामध्ये मी अख्खा महाराष्ट्राचा पालथा घातलाच, याशिवाय गोवा, कर्नाटक इथपर्यंत सुद्धा मी गेलेले आहे गाडी चालवत. आणि मी खूप उगाच फास्ट गाडी चालवत नाही, माझी गाडी मी स्वतः खूप मी सेफ ड्रायव्हर असं समजते मी स्वतःला. आणि सगळे रूल्स रेग्युलेशन, प्रॉपर बेल्ट वगैरे लावून गाडी चालवते. सो आणि गाडी चालवणे माझं पॅशन आहे. म्हणजे मी गाडी नाही चालवली तर मला असं वाटेल अरे मी काहीतरी चुकलं आहे माझ्या आयुष्यामध्ये, काहीतरी काहीतरी मिस आहे, मिसिंग आहे. तर गाडी चालवणं हे माझं पॅशन आहे, मला फार आवडतं गाडी चालवायला. माझी दिवसाची सुरुवात ही अशी असते, स्वामींच्या नावाने असते आणि शेवट पण स्वामींच्या नावाने असतो दिवसाचा. मी असं म्हणते की आपण आपल्याला जे काही आयुष्यामध्ये मिळतं, जे काही आपण कमवतो ते सगळं आपल्याला परमेश्वर देत असतो आणि तो ग्रॅटिट्यूड ठेवणं गरजेचं असतं, thank you म्हणणं गरजेचं असतं. आणि म्हणजे भले भले म्हणजे फक्त परमेश्वरालाच नाही, आपल्या आजूबाजूला जी माणसं आहेत, आजूबाजूला जी लोकं आपल्याबरोबर काम करत आहेत, म्हणजे आमच्याबरोबर आमचे स्पॉट बॉय आहेत, आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत, आमचे हेअर हेअर जी ड्रेसर आहेत, ह्या सगळ्यांना तुम्ही thank you म्हणणं ही गरजेचं असतं. आणि ते कुठेतरी ब्लेसिंग्स मग तुम्हाला मिळतात असं मला वाटतं.
ताईंनी आता स्वामींचा विषय काढलाय. खरं तर स्वामी हा प्रत्येकाच्याच आयुष्यातला एक अविभाज्य घटक आहे जो ताईंच्याही आहे. ताई, मला विचारायचं आहे की कधी स्वामींची प्रचिती आली, किती वर्षापासून तुम्ही स्वामी सेवा करताय?
मी वयवर्ष पाच असल्यापासून दादरच्या स्वामींच्या मठामध्ये गेले जायचे. म्हणजे माझी आजी माझ्या हाताला धरून मला स्वामींच्या मठात घेऊन गेलेली आहे. आणि तेव्हापासून स्वामी समर्थ कोण काय हे बाकी माहीत नाही, पण हा देव आहे किंवा स्वा माझी आजी ज्या भक्तिभावाने त्यांची पूजा करायची किंवा ज्या भक्तिभावाने मला दर गुरुवारी तिकडे घेऊन जायची. त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये माझा थोडासा कॉन्टॅक्ट स्वामींबरोबर असं फार राहिलं नव्हतं. मी साईबाबांची भक्ती फार करायची त्यावेळेला. मग साईबाबा हे खूप माझ्यासाठी महत्त्वाचे होते किंवा माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये मी साईबाबांना शेअर करायची. पण असं म्हणतात की साईबाबा हा असे आहेत जे तुम्हाला पुढच्या तुमच्या गुरूंकडे तुम्हाला शिफ्ट करतात. म्हणजे आता मी काही आध्यात्मिक गोष्टी करते तेव्हा मला जे काही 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 माझी माझे गुरु आहेत त्यांनी सांगितलं की साईबाबा हे तुम्हाला दुसऱ्या गुरूंकडे शिफ्ट करतात. आणि माझ्या आयुष्यात स्वामी आले. एका एका प्रसंगी, एका अवघड प्रसंगी मला असं दिसलं की फ्लॅशेस आले की मी स्वा दादरचा स्वामींचा मठ मला दिसला आणि मी म्हटलं अरे इतकी वर्ष आपण स्वामींकडे गेलोच नाहीये. त्याच्यानंतर जे सुरू झालं ते दर माझ्या वाढदिवसाला मी स्वामींच्याकडे जायचे. त्याच्यानंतर स्वामींची भक्ती, स्वामींच्या प्रत्येक वेळोवेळी प्रचिती मला येत गेली. चला मग आपण स्वामींच्या मठात जाऊ.
काही कारणास्तव कॅमेरा मंदिरात नेता आला नाही, पण स्वामींचं अगदी थोडं दृश्य आम्ही परवानगीने शूट करून तुम्हाला दाखवतोय. आम्ही ज्या मठात गेलो होतो तिथलं स्वामी दर्शन आम्ही तुम्हाला अर्थात या व्हिडिओतनं दिलेलं आहे. पण मला असं वाटतं स्वामी सर्वत्र आहे आणि अर्थात माझ्या समोर ते आहेत. ताईंच्या गाडीत स्वामी आहेत. खूप सुंदर मूर्ती स्वामींची ताईंच्या गाडीत आहे. आपण ती मूर्ती सुद्धा बघू शकता.
बाप्पा आणि स्वामी दोन्ही आहेत.
ताई, खूप सुंदर झालं या मठातलं दर्शन.
हा हो, हा मठ ना, हा मॅक्झिमम कलाकार ह्या मठामध्ये येतात आणि हा कलाकारांसाठी खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे कलाकारांनी, प्रत्येक कलाकारांनी या मठामध्ये यावं आणि स्वामींचं दर्शन घ्यावं, असा अशा या मठा मठाची महती आहे. आणि आता आपण निघालेलो आहोत शूटला. आता खऱ्या अर्थानं माझा आजचा दिवस सुरू झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. सगळी गोष्टी सकाळच्या पार पाडून आणि तुम्ही आता माझ्याबरोबर दिवसभर आहातच. सो आपण आता आजचा दिवस कसा आपण घालवतोय, कसा एन्जॉय करतोय तो बघाच तुम्ही. <laughs>
ताई, अर्थात मला असं वाटतं की आजचा दिवस खूप खास ठरतोय, कारण की अर्थात तुम्ही जे बोलताय मग ते स्वामींविषयी असेल, तुमच्या अनुभवाविषयी असेल, ड्रायव्हिंग विषयी असेल, ते सगळं अनुभवाचे बोल आहेत, तुमच्या अनुभवातून आलेलं आहे आणि त्याच्यावर आता मला खात्री पटली की आजचा दिवस आमचाही खूप छान जाणार आहे ताई.
येस. आणि मी माझं सकाळची सुरुवातच स्वामींच्या नावाने करते, देवाच्या नावाने करते, प्रार्थनेने करते आणि माझा सगळा दिवस फार उत्तम जातो. असं नाही होत, कारण कसं असतं, आता आम्ही सेटवरती ज्या पद्धतीने काम करतो, चौदा चौदा तास आम्ही एकत्र असतो, बारा तास म्हणजे बारा तास तर असतोच असतो मॅक्स टू मॅक्स, त्याच्या व्यतिरिक्त पुढे मागे काही झालं तर. आणि सतत तुम्ही एकमेकांच्या सान्निध्यात राहिल्यानंतर, आता आपण एकत्र घरात जरी राहिलो तरी सुद्धा आपल्यामध्ये भांडणं होतात, वाद होतात. इथे तर वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या डोक्याची माणसं असतात, त्यांच्याबरोबर राहणं, त्यांच्याबरोबर तुम्ही त्यांना कनेक्ट राहणं, त्यांच्याशी बॉन्डिंग ठेवणं, हे प्रत्येक म्हणजे आपले पण काही मूड्स असतात ना, कधी कधी आपलं काहीतरी एखाद्या गोष्टीमुळे एखादा आपला मूड खराब झालेला असतो, काही असतं, पण ते तिथे नेऊन चालत नाही. तिथे सगळ्यांशी चांगलं वागावं लागतं. कारण आता चित्रपटाचं शूटिंग असेल तर पंधरा दिवसाचं काम केलं, वीस दिवसाचं काम केलं, बाजूला झालं, पण तसं इथे होत नाही. इथे तुम्हाला महिनोनी महिने एकमेकांबरोबर सानिध्यात राहायचं असतं, तेव्हा सगळ्यांशी मिळून मिसळून खेळीमेळीनेच राहायचं असतं. इथे एक एक स्वतःचे इगोज, स्वतःच्या स्वतःचे ॲटिट्यूड दाखवून नाही चालत. आणि ते प्रत्येकाशी छान वागून जेव, कारण तसं झालं तरच ते काम चांगलं होतं. आणि प्रत्येक शूटिंगचा प्रत्येक दिवस हा वेगवेगळा असतो. आज ज्या गोष्टी घडतील त्या उद्या नसतातच, आज जे सीन येतील ते उद्या नसतात. त्यामुळे प्रत्येक तो सीन, प्रत्येक तो दिवस, प्रत्येकाचे ते टेम्परामेंट हे प्रत्येक दिवशी वेगवेगळं असतं. काय असं नाही होत की सगळेच जण, कधी कधी असं होतं की वाद होतात, कधी कधी भांडणं होतात, कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरनं काही ना काहीतरी रुसवे फुगवे होतात, पण ते सगळं हे करून मागे टाकून let go करून तुम्हाला चालायचं असतं.
ताई, मगाशीच मी म्हटलं की आपण ताई सध्या चित्रीकरणात प्रचंड व्यस्त आहेत आणि ती मालिका आहे सन मराठीवरची मुलगी पसंत आहे. आणि मला या मालिकेतली ताईंची भूमिका विशेष आवडते, कारण की ताईंच्या भूमिकेचं नाव आहे शकुंतला आणि शकुंतला अशी एकदम काय म्हणतात जबरी कॅरेक्टर आहे ते, अगदी वेगळ्या भाषेत सांगायचं झालं तर. ताईंना विचारत त्यांना शकुंतला कशी वाटतीये?
हा, म्हणजे पहिल्यांदा मला या भूमिकेसाठी विचारलं तेव्हा मला सांगितलं की ही व्हिलन आहे. ही व्हिलन आहेच, नाही असं नाही, पण ही ना अशी व्हिलन नाहीये की उगाच ती आक्रस्ताळीपणा, उगाच आरडाओरडा करेल, उगाच तो सुनांवर धाक दाखवेल, अशी नाहीये ही. ही अत्यंत हुशारीने, अत्यंत पाताळयंत्री, कारस्थानी आणि शांत डोक्याने काम करणारी ही बाई आहे. आणि त्याचबरोबर ती आईही आहे. तिचा जो मुलगा तिच्यापासून हिरावला गेला आहे, त्याचं दुःख आणि त्याचा राग तिच्या डोक्यामध्ये आहे, त्याचा तिला सूड घ्यायचा आहे. तिच्या गरिबीच्या काळामध्ये तिला जो काही त्रास यशोधराने दिलेला असतो त्याचा सूड तिला घ्यायचा आहे. असं एक ते कॅरेक्टर आहे. आणि अशी माणसं आपण समाजामध्ये बघतो ना की डूख धरून ठेवणारी, मनात ठेवून वागणारी, कपट कारस्थानं करणारी, अशी माणसं असतातच. पण प्रत्येक माणसामध्ये चांगला वाईट दोन्ही गोष्टी असतात. तशीच ही शकुंतला डोंगरे कॅरेक्टर आहे. आणि मी मला असं वाटतं की मी ह्याच्या आधी सिंधुताई सपकाळ नावाची सिरियल केलेली होती कलर्सची, आणि तेव्हा ती विदर्भातली आजी दाखवली होती, विदर्भातली जी सिंधुताईची आजी होती, जी सिंधुताईला शिक्षण घेऊ देत नाही, अत्यंत कडक होती, अशा प्रकारचं ते कॅरेक्टर होतं. नॉन ग्लॅमरस कॅरेक्टर होतं, मेकअप, काळं मेकअप, पांढरे केस, आणि त्याच्या विरुद्ध आता शकुंतला मला प्ले करायला मिळते आहे. आणि सिरियलचं तोच एक हे आहे की तुम्हाला ते एकच कॅरेक्टर अनेक दिवस करायचं असतं. म्हणजे नाटकामध्ये आपण ते रिहर्सल करून झाल्यानंतर दोन तासामध्ये ते कॅरेक्टर संपून जातं, जे काय आपण नाटकामध्ये करतो ते दोन तासात ते नाटक सं संपतं, विषय संपतो. फिल्ममध्ये आपण एक पंधरा वीस दिवसाचं कॅरेक्टर ते करतो, संपतो. पण इथे तसं होत नाही. इथे तुम्ही ते कॅरेक्टर सतत पंचवीस पंचवीस तीस तीस दिवस फॉलो करत असता आणि तुम त्यामुळे ते तुम्हाला तुमचं ते कॅरेक्टर आणि तुमचा स्वभाव ह्या दोन्ही गोष्टी सरमिसळ न होऊ देता तुम्हाला ते कॅरेक्टर करायचं असतं. त्याच्यामध्ये घुसणं म्हणजे मला ही गोष्ट फार पटत नाही. मी स्विच ऑफ स्विच ऑनवाली आहे की मी परफॉर्मन्स देताना सुद्धा मी त्या पद्धतीचाच परफॉर्मन्स देते की ती तो परफॉर्मन्स खरा वाटला पाहिजे, पण असं त्याच्यामध्ये घुसणं असं मला फार जमत नाही. त्यामुळे ते व्हिलन कॅरेक्टर असून सुद्धा मला ती पॉझिटिव्हिटी स्वतःमध्ये ठेवून आणि त्या सेटवरती ठेवूनच वावरावं लागतं.